नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिराती सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. मित्रांनो, Central Pollution Control Board, Ministry of Environment, Forest and Climate Change, Government of India यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद असणार आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर यासाठी ॲप्लिकेशन मागवण्याची डेट जी आहे ती सुरू झाली आहे. Online application are invited from the eligible candidates. He G date असणार आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन ती 7 एप्रिल 2025पासून डेट सुरू झालेली आहे. लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन ती असणार आहे 28 एप्रिल 2025. या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. आता बघूया कोणते कोणते पद असणार आहे. तर ह्यासाठी जवळपास टोटल 18 पदांसाठी ही भरती असणार आहे. त्यामध्ये पहिलं जी वॅकन्सी असणार आहे ते असणार सायंटिस्ट बी, यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी 22 आणि एज लिमिट राहणार आहे 35. हे जे एज लिमिट असणार आहे ते जनरल कॅटेगरीसाठी असणार आहे, म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. बाकीच्या कॅटेगरींना एज लिमिटमध्ये सूट दिली जाणार आहे. त्याचबरोबर असिस्टंट लॉ ऑफिसर यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी 1 राहणार आहे, एज लिमिट राहणार आहे 30. त्याचबरोबर सिनियर टेक्निकल सुपरवायझर यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी 2 राहणार आहे, एज लिमिट राहणार आहे 30. त्याचबरोबर सिनियर सायंटिफिक असिस्टंट यासाठी पण वॅकन्सी राहणार आहे, नंबर ऑफ वॅकन्सी 4, एज लिमिट राहणार आहे 30 इयर्स. त्याचबरोबर technical supervisor number of vacancy 5, age limit 30 years. त्याचबरोबर असिस्टंट या पदासाठी सुद्धा भरती असणार आहे. असिस्टंट पदासाठी नंबर ऑफ वॅकन्सी 4 राहणार आहे, 30 हे एज इयर इथे राहणार आहे. त्याचबरोबर अकाउंट असिस्टंट यासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे, नंबर ऑफ वॅकन्सी 2, 30 इयर्सचे एज लिमिट इथे राहणार आहे. ज्युनियर ट्रान्सलेटर एक vacancy, 30 years age. Senior draftsman यासाठी सुद्धा भरती असणार आहे, नंबर ऑफ वॅकन्सी 1 राहणार आहे, 30 इथे एज लिमिट राहणार आहे. त्याचबरोबर ज्युनियर टेक्निशियन यासाठी सुद्धा 2 वॅकन्सी असणार आहे, एज लिमिट ही कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 27 एज लिमिट इथे लागणार आहे. त्याचबरोबर सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट यासाठी सुद्धा 2 वॅकन्सी राहणार आहे, एज लिमिट इथे सुद्धा 18-27ची लागणार आहे. त्याचबरोबर 12वं जे पद असणार आहे ते असणार आहे upper division clerk, number of vacancy 8 राहणार आहे, एज लिमिट 18 ते 27. डाटा एंट्री ऑपरेटर ग्रेड सेकंडचे सुद्धा पद असणार आहे, इथे सुद्धा एक वॅकन्सी राहणार आहे, त्याचबरोबर एज लागणार आहे 18 ते 27. मित्रांनो, ह्या सर्व पदांची जी काही सॅलरी असणार आहे ती सुद्धा इथे मेन्शन केलेली आहे. तुम्ही सॅलरी या PDFमध्ये सविस्तर त्यांनी मेन्शन केली आहे, सॅलरीसुद्धा सविस्तर बघू शकता. त्याचबरोबर 14वे जे पद असणार आहे ते असणार आहे stenographer grade second, number of vacancy राहणार आहे 3, 18 ते 27 एज लिमिट इथे लागणार आहे. Junior laboratory assistant number of vacancy 2, 18 ते 27 age limit. Lower division clerk यासाठी सुद्धा भरती असणार आहे, 5 वॅकन्सी राहणार आहे, 18 ते 27 एज लिमिट राहणार आहे. फील्ड अटेंडंट यासाठी सुद्धा भरती असणार आहे, त्याचबरोबर यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी 1 राहणार आहे, एज लिमिट 18 ते 27. मल्टीटास्किंग स्टाफ यासाठी सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सी 3 राहणार आहे, एज लिमिट जे असणार आहे ते असणार आहे 18 ते 27. मल्टीटास्किंग स्टाफसाठी 18,000पासून 56,000 रुपये पर्यंतचा पगार इथे राहणार आहे. त्याचबरोबर सॅलरी रिगार्डिंग सर्व माहितीसुद्धा इथे मेन्शन केली आहे. ही माहिती एकदा सविस्तर वाचा. ही जी PDF असणार आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. एकदा PDF सविस्तर वाचा. जर तुम्ही पात्र होत असाल तरच ह्यासाठी अर्ज करू शकता. तर आता आपण बघूया ह्यासाठी काय लागणार आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन, म्हणजे कोण कोण ह्यासाठी पात्र असणार आहे. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्समध्ये त्यांनी ते मेन्शन केलं आहे. सायंटिस्ट बी जे काही पद असणार आहे पहिलं पद, त्यासाठीच क्वालिफिकेशन लागणार आहे बॅचलर डिग्री इन इंजिनिअरिंग जर तुमची झाली असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर मास्टर झाला असेल इंजिनिअरिंगमध्ये तर तुम्हाला इथे प्रेफरन्स दिला जाणार आहे. दुसरं जे पद असणार आहे असिस्टंट लॉ ऑफिसर, यासाठी bachelor degree in law from the recognise university or institute असेल तर तुम्ही पात्र असणार आहात. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्ससुद्धा लागणार आहे. 5 वर्षांचा एक्सपिरियन्स इथे त्यांनी मेन्शन केलेले आहे. तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे सिनियर टेक्निकल सुपरवायझर. त्यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे possessing a bachelor degree in instrumentation engineering, त्यासाठी एक पोस्टसाठी इथे भरती असणार आहे. त्याचबरोबर इन्स्ट्रुमेंटेशन ऑर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग हे जर सुद्धा तुमचं क्वालिफिकेशन झालं असेल तरी सुद्धा तुम्ही इथे पात्र असणार आहात. पण त्याचबरोबर तुम्हाला 3 वर्षांचा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचबरोबर चौथं जे पद आहे सिनियर सायंटिफिक असिस्टंट, यासाठी सुद्धा तुम्हाला master degree in science from the university आणि तुम्हाला त्याचबरोबर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स त्या फील्डमध्ये लागणार आहे. त्याचबरोबर टेक्निकल सुपरवायझर या पदासाठी डिग्री इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग जर तुमची झाली असेल तर तुम्ही ते पात्र असणार आहात. त्याचबरोबर 3 वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा इथे लागणार आहे. असिस्टंट या पदासाठी तुम्हाला bachelor degree from the recognise university ही लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इंग्लिशच्या स्किल टेस्टसुद्धा एक होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला इंग्लिशचा टायपिंग स्पीड इथे बघितला जाणार आहे. त्यानंतर सातवं जे पद आहे अकाउंट असिस्टंट, यासाठी तुम्हाला बॅचलर डिग्री इन कॉमर्स, कॉमर्समध्ये तुमची डिग्री झाली असेल बॅचलरची तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. त्याचबरोबर ज्युनियर ट्रान्सलेटर या पदासाठी सुद्धा भरती असणार आहे. Masters degree of a recognise university in Hindi with English as a compulsory or elective subject इथे तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर नववं जे पद आहे सिनियर ड्राफ्ट्समॅन, यासाठी सुद्धा तुम्हाला डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग लागणार आहे. 3 वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा इथे तुम्हाला लागणार आहे. दहावं जे पद आहे ते आहे ज्युनियर टेक्निशियन, यासाठी सुद्धा तुम्हाला डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग इथे लागणार आहे. तुम्हाला 1 वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा इथे लागणार आहे. सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी सुद्धा भरती असणार आहे. इथे तुम्हाला 12th standard pass म्हणजे इथे तुमची 12वी झाली असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. 12th standard in science तुम्हाला इथे लागणार आहे फ्रॉम the recognise board. त्याचबरोबर तुम्हाला इथे डिझायरेबलमध्ये दिले डिग्री इन सायन्स, म्हणजे हे झाले असेल तरी चालेल, नसेल झाले तरी तुम्हाला चालणार आहे. त्याचबरोबर 3 वर्षांचा एक्सपिरियन्ससुद्धा रिलेटिव्ह फील्डमध्ये तुम्हाला लागणार आहे. अप्पर डिव्हिजन क्लार्क ह्यासाठी सुद्धा भरती असणार आहे. Degree from the recognise university लागणार आहे आणि त्याचबरोबर टायपिंग स्पीड तुम्हाला लागणार आहे. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स इथे लागणार नाही अप्पर क्लाससाठी. त्याचबरोबर डाटा एंट्री ऑपरेटर ग्रेड सेकंडचं पद आहे, त्यासाठी तुम्हाला 12th standard म्हणजे 12वी झाली असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला इथे टायपिंगचा स्पीडसुद्धा लागणार आहे.
त्यानंतर स्टेनोग्राफर ग्रेड सेकंड यासाठी तुम्हाला 12th standard म्हणजेच 12वी इथे लागणार आहे आणि तुम्हाला स्किल टेस्टमध्ये हे काही नॉर्म्स मेन्शन केले आहे, म्हणजे टायपिंग स्पीड हे सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचबरोबर 15वं जे पद असणार आहे ते असणार आहे junior laboratory assistant, 12th pass, म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला 12वी लागणार आहे. जर झाले असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे लागणार नाही आहे. त्याचबरोबर लोअर डिव्हिजन क्लार्क ह्याच पदासाठी सुद्धा भरती असणार आहे. 12वी इथे सुद्धा लागणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला इथे टायपिंग स्पीडसुद्धा लागणार आहे. टायपिंग स्पीडबद्दल डिटेल माहिती इथे त्यांनी प्रोव्हाइड केली आहे. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे लागणार नाही आहे. त्याचबरोबर फील्ड अटेंडंट या पदासाठी सुद्धा भरती असणार आहे. यासाठी तुम्हाला फक्त 10वी लागणार आहे. 10th pass जर तुम्ही झाले असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स वगैरे तुम्हाला इथे लागणार नाही. त्याचबरोबर 18वं जे पद असणार आहे ते असणार आहे मल्टी टास्किंग स्टाफ. यासाठी सुद्धा तुम्हाला फक्त 10वी पास लागणार आहे. जर तुम्ही 10th pass झाला असाल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. तर हे जे काही लास्टचे पद आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्ससुद्धा लागणार नाही आणि इथे तुम्हाला 10th आणि 12th हे दोनच क्वालिफिकेशन लागणार आहे. त्यामुळे जर ह्यासाठी तुम्ही पात्र होत असाल तर यासाठी नक्की अर्ज करायला काहीच हरकत नसणार आहे. यासाठी तुम्हाला अर्जाची फी किती लागणार आहे? तर अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जाची फी जी असणार आहे ती असणार आहे 2 आवर एक्झामसाठी 1000 रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर 1 आवर एक्झामसाठी 500 रुपये फी इथे राहणार आहे. त्याचबरोबर ही जी कॅटेगरी आहे SC, ST, PWD या कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची फी इथे लागणार नाही आहे. ऑल इंडियाचे कॅन्डिडेट्स यासाठी अर्ज करू शकतात. फॉर्म भरल्यानंतर तुमची एक सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमची एक एक्झाम होणार आहे. त्या एक्झामसाठी किती तुम्हाला कट ऑफ लागणार आहे, मार्क्स किती लागणार आहे ते सुद्धा त्यांनी इथे मेन्शन केलेले आहे. अनरिझर्व कॅटेगरी, ओपन कॅटेगरीसाठी कमीत कमी तुम्हाला 35 मार्क्स इथे लागणार आहेत. त्याचबरोबर OBC आणि EWSसाठी 30 मार्क्स लागणार आहे आणि अदर ज्या कॅटेगरी असणार आहे SC, ST, PWD त्यासाठी तुम्हाला 25% मार्क्स इथे लागणार आहे. एक्झाम रिगार्डिंग आणि सिलेक्शन प्रोसेस रिगार्डिंगसुद्धा सर्व डिटेल माहिती ह्या PDFमध्ये मेन्शन केलेलीच आहे. ही जी PDF असणार आहे टेलिग्रामवरती अवेलेबल असणारच आहे. तुम्ही एकदा PDF download करा, तिला सविस्तर वाचा. जर तुम्ही ह्यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे ही सर्व डिटेल माहिती आज आपण बघितलेली आहे आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती इथून पुढे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.